माणूस हा तसा नेहमी एकटाच असतो. त्याला म्हणून हवी असते एक सोबत, जिला मनातली सगळी स्पंदने समजतील, आकांत कळेल, आक्रोश उमगेल, महत्त्वाकांक्षा पेटेल अशी हवी असते. आयुष्यातली ही मोठी गरज नियतीने भागवल्यावर माणसाचं समाधान व्हायला हवं, पण नाही. एकमेकांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे हे आणखीन कुणाला तरी समजावं असं त्याला वाटतं. असं का ह्याला उत्तर नाही. आपली मुलं म्हणजे आपले खरे परीक्षक असतात. आई वडील म्हणजेच नवरा बायको आपण होऊन एका टीकाकाराला जन्माला घालतात. ती मुलं परखडपणे कोणाचं चुकतं हे अचूक सांगतात. आपण त्यांना तुला अक्कल नाही म्हणून गप्प बसवतो. त्यांना अक्कल असते का? नसते, म्हणूनच ती खरं बोलतात. अक्कल वाढली की अहंकार वाढतो. आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्षच.